नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझे स्वामी या चॅनलवर. तर तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्या सर्वांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर काही असे स्वामी भक्त आहेत की जे गुरूचरित्र करत नाही किंवा त्यांच्या मनात असतं करायचं पण त्यांना करायला जमत नाही. तर अशाच काही रहस्यमय गोष्टीमुळे गुरूचरित्र वाचण्यासाठी आपल्याला नेहमी अडचणी येत असतील. तर त्यासाठी काय करावं, कुठले उपाय करावे, ह्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला पारायण करताना, गुरुचरित्राचं पारायण करताना घरात सुतक पडणे किंवा मासिक पाळी वगैरे ह्यासारख्या अडचणी आपल्याला येत असतात. जर आपल्या पाठीमागे पितृदोष असेल, त्याची प्रखरता खूप असेल तर ह्यासारख्या अडचणी आपल्याला येतात. ज्या घरात वास्तुदोष आहे अशा घरातील लोकांना तर घरात काहीच करावंसं वाटत नाही. घरात कुठलीही पूजा म्हणा, पारायण म्हणा, काहीसुद्धा त्यांना करण्यात इंटरेस्ट नसतो किंवा मन लागत नाही त्यांचं, किंवा त्यांना भरपूर कंटाळा येतो. तर गुरूचरित्र हे त्यांच्यासाठी मोठं आव्हानच असतं. त्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळून ते गुरूचरित्र करत नाहीत. तर का करत नाही की त्यांच्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष वास्तुदोष असल्यामुळे ते गुरुचरित्राच्या पारायणाला त्यांना अडचणी येत असतात. घरात जरी दुःखाचा डोंगर असला तरी मी रोज केंद्रात जातो अशी काही लोकं असतात की त्यांना स्वामी सेवेचा अहंकार असतो, मीपणा असतो. तर ती लोकं काय करतात की त्यांचं म्हणणंच, विचारच असं असतं की मला ह्या सगळ्यांची काही गरज नाही, मला हे सगळं समजतं, मी खूप वर्षापूर्वी खूप वर्षापासून स्वामींचा सेवेकरी आहे, मी खूप जुना सेवेकरी आहे, मला सगळं कळतं, मला सगळं समजतं. तर या अहंकारापोटी ते गुरुचरित्राचं पारायण करत नाही. तर त्यांना अडचण येते ती त्यांच्या अहंकाराची, त्यामुळे त्यांना पारायण करणं त्यांच्या त्यांच्याकडून पारायण होत नाही. आणि काही लोकं अशी असतात की माझ्याकडे भरपूर पैसा आहे, आता आपण मजा करून घेऊया, आता अध्यात्मात कशाला आपण उतरायचं, आता आपलं काय वय आहे का अध्यात्मात उतरण्याचं. तर अशा लोकांना पण समज असा झालेला असतो की आपण आता आपल्याकडे भरपूर पैसा आहे आणि आपल्याला काहीच अध्यात्माची गरज नाही. तर ह्या गोष्टी पण त्यांना पारायण करण्यासाठी अडचणी आणत असतात. एकाच घरात अध्यात्म या विषयाबद्दल वेगळे मत असेल तरी पण आपल्याला गुरूचरित्र पारायण करण्यासाठी अडचणी येत असतात. इतरांनी गुरूचरित्र अवघड आहे, हा नियम खूप कडक आहे, खूप अवघड मराठी शब्द आहेत अशी भीती घालून देतात. त्यामुळे आपल्याला गुरूचरित्र चरित्र करण्यासाठी अडचणी येतात. तर असं काही नाही आहे, कुठली कुठलेही नियम आपल्याला जसं शक्य होईल तसे नियम तुम्ही पाळून पण गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आणि असं काही नाही की खूप कडक असतं, मराठी शब्द अवघड असतात, असं काहीसुद्धा नाही.
जे गुरुचरित्राचं ग्रंथ आहे जे केंद्रात मिळतं ते साध्या सोप्या आणि सरळ आपल्याला कळेल अशा मराठी भाषेत आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. तर स्वामींचं पुण्यतिथीनिमित्त तीस एप्रिल ते सहा मे पासून तुम्ही सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण करा आणि आपल्या जीवनातील आयुष्यातील सर्व संकटावर सर्व दुःखातून मार्ग मिळेल तुम्हाला, सर्व दुःखातून तुम्ही मुक्त व्हाल. तर सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.